आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेना भाजपमध्ये तणाव वाढला. आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व आमदार गणपत गायकवाड समर्थकांची बैठक. कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेना उमेदवार श्रीकांत शिंदे यांचा काम करणार नसल्याची घेतली भूमिका. ठराव केल्याची सूत्रांची माहिती. कल्याण लोकसभा भाजपाला मिळाले पाहिजे, वरिष्ठांकडे मागणी करणार. कल्याण लोकसभा भाजपाला मिळाली नाही तर भाजपा कार्यकर्ता काम करणार नाही. भाजप प्रदेश अध्यक्षांना सह्यांचे निवेदन सादर करणार. विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे विरोधात भाजप कार्यकर्त्यांची नाराजगी कायम. कॅमेरावर प्रतिक्रिया देण्यास नकार.
खरं म्हणजे आत्ता मी संध्याकाळी सात वाजल्यापासून माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी आज पलावा येथील त्यांच्या निवासस्थानी कल्याण लोकसभेतील सर्व मंडल अध्यक्ष, सरचिटणीस आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली होती. त्या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित होतो आणि अजूनही मी तिथेच आहे. आता तुम्ही जो विषय सांगताय तो विषय कल्याण पूर्वमध्ये कोणी बैठक घेतली, काय ठरलं किंवा काय, त्याची मला काही निश्चित माहिती नाही. मी त्याची माहिती घेईल आणि त्यानंतर तुम्हाला योग्य ती त्याच्यातली जी काही प्रतिक्रिया आहे ती सांगेल. पण आता आम्ही कल्याण लोकसभेमधून महायुतीचा उमेदवार जो असेल, ज्या चिन्हावर असेल त्या चिन्हावर त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचा, अशा पद्धतीची बैठक चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पलवा येथील त्यांच्या निवासस्थानी आता पार पडली.
सर, भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थनार्थ ही बैठक होती आणि कल्याण पूर्वेत भाजपचा विरोध वाढतोय, काय सांगाल?
कल्याण पूर्वच नव्हे, ही लोकसभा असेल किंवा भारतीय जनता पक्षाचा कोणताही कार्यकर्ता असेल, त्याचं माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड यांना शंभर टक्के समर्थन आहे. सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे गणपतशेठ गायकवाड यांच्या सोबत आहेत, त्याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. कार्यकर्त्यांनी अशी मागणी करणं यात गैर काहीच नसतं ना. प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येकवाला असं वाटत असतं की प्रत्येक लोकसभा मतदारसंघ किंवा विधानसभा मतदारसंघ किंवा कॉर्पोरेशनचा मतदारसंघ तो त्याच्याच पक्षाने लढावा, त्याच्याच पक्षाचा उमेदवार असावा, यात गैर काय?
पेपर नाही.